नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण इयत्ता आठवीचा दुसरा धडा समांतर रेषा व छेदिका पाहणार आहोत. आपला सराव संच दोन पॉईंट एक हा समांतर रेषा व छेदिका यांच्यावर अवलंबून आहे. तर आपण आता सराव संच दोन पॉईंट एक सोडवून पाहूया. तर आपलं पहिलंच गणित आहे, सोबतची आकृती पहा. आकृतीत कोणांची नावे एका अक्षराने दाखवली आहेत, त्या आधारे चौकटी भरा. तर आपल्याला एक आकृती दिलेली आहे. सर्वप्रथम आपण ती आकृती काढून घेऊया. ही आपली आकृती आहे. तर आपल्याला या आकृतीच्या आधारे खालील दिलेले प्रश्न सोडवायचे आहेत. तर आपल्याला पहिल्यांदा संगत कोनाच्या जोड्या हुडकायच्या आहेत. संगत कोन म्हणजे एकमेकांना पूरक असलेले कोन असतात. जसे की पी पी या ठिकाणी आहे तर तिचा संगत कोन हा डब्ल्यू झाला, क्यू चा संगत कोन एक्स झाला, एस चा संगत कोन झेड झाला, आर चा संगत कोन वाय झाला. अशा प्रकारे आपण संगत कोन शोधत असतो. संगत कोन म्हणजे सलग असलेले कोन. या आकृतीमध्ये वरती चार कोन तयार झालेले आहेत आणि खाली चार कोन तयार झालेले आहेत. तर जिथे पी कोन आहे त्याच ठिकाणी त्याच बाजूला जो कोन असतो तो पी चा संगत कोन असतो. म्हणजे पी चा संगत कोन आहे कोन डब्ल्यू. आता क्यू या ठिकाणी आहे तर खालच्या बाजूला क्यू चा संगत कोन एक्स येणार आहे. क्यू च्या ठिकाणी जो कोन येत असतो तो त्याचा संगत कोन असतो. म्हणजेच क्यू चा संगत कोन आहे एक्स. आता आपण आर चा संगत कोन पाहूया. आर या ठिकाणी आहे तर आर चा संगत कोन वाय येईल आणि एस चा संगत कोन झेड येईल. आता आपण हे संगत कोन पाहिलेले आहे. तुम्हाला ज्या कोन आंतरउत्क्रम कोन म्हणजे आजचे कोन, जसे हे कोन झेड या आकृतीने दर्शवलेले जातात, हे आणि हे, या झेड मध्ये हे दोन कोन तयार होतात, तेच आंतरउत्क्रम कोन म्हणून ओळखले जातात. तर आपण हे आकृती पहा आणि आकृतीमध्ये आपल्याला झेड कुठं तयार होत आहे हे पाहायचं आहे. तर आपल्याला तिथं दिलेलं आहे की एस चा आंतरउत्क्रम कोन काढा आणि दुसरा आहे डब्ल्यू चा आंतरउत्क्रम कोन काढा. तर आपलं एस या ठिकाणी आहे. जर आपल्याला आंतरउत्क्रम कोन काढायला सांगितले की आपण हे काढायला सांगितले असतील तर आपण हे ठरवायचं की त्या आकृतीमध्ये कुठेतरी झेड तयार होत असणार आहे. तर आपण बघूया. हे बघा, हा झाला एस आणि हा झाला एक्स, म्हणजे एस चा आंतरउत्क्रम कोन येतोय एक्स. आपल्याला दुसरी आकृती दिलेली आहे ती म्हणजे डब्ल्यू. आपल्याला डब्ल्यू चा आंतरउत्क्रम कोन काढायचा आहे. तर बघा इथं झेड तयार झाला आहे, डब्ल्यू या ठिकाणी येतोय म्हणजे आर हा त्याचा आंतरउत्क्रम कोन झाला. झेडचे कोन असे दर्शवले जातात, हा जर बाहेरचा झाला तर हा त्याचा आतला कोन आहे. तर तुम्हाला कळलंच असेल आंतरउत्क्रम कोन कसे ओळखायचे. आंतरउत्क्रम कोन हे झेड याने दर्शवले असतात. एक कोन हा आतला असतो आणि दुसरा कोन हा बाहेरचा असतो. तर आपला दुसरा प्रश्न आहे, शेजारी आकृतीत दाखवलेले कोन पहा, खालील जोड्या दर्शवणारे कोन लिहा. तर आपल्याला पहिल्यांदा सांगितलेलं आहे ते म्हणजे आंतरउत्क्रम कोन काढायला. आंतरव्युत्क्रम कोन काढायचे. दोन नंबरला सांगितलेत आपल्याला संगत कोन काढायचे आणि तीन नंबरला सांगितलेत आंतरकोन काढायला. तर हे सगळे प्रश्न आपल्याला या आकृतीच्या आधारे सोडवायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आंतरव्युत्क्रम कोन हे झेडच्या सहाय्याने तयार होतात. तर आपण बघायचंय आकृतीमध्ये झेड कुठं तयार होत आहे. बघा हा आपला पहिला झेड तयार झालेला आहे. हा एक कोन आणि हा एक कोन म्हणजे झाला सी आणि ई. पहिला कोन झाला, हे झेड मी खोडून टाकते, सी आणि अँगल ई. हा आपला पहिला झेड तयार झाला. आता आपण अजून बघू झेड तयार होतोय का. तर बघा हा आपला दुसरा झेड तयार झालेला आहे. तर बघा हा अँगल आणि हा कोन झाला बी आणि एच, अँगल बी आणि अँगल एच. हे झाले आपले आंतरव्युत्क्रम कोन. तर आता आपल्याला संगत कोन ओळखायचे आहेत. तर संगत कोन म्हणजे लगतचे कोन. ए हे या बाजूला आहे, तर दुसऱ्या आकृतीत ए च्या ठिकाणी कोणती संख्या आहे, ई, म्हणजे ए चा अँगल ए चा संगत कोन झाला अँगल ई, बी चा अँगल बी चा संगत कोन झाला अँगल एफ, अँगल डी चा संगत कोन झाला, मी खाली लिहिते, अँगल डी चा संगत कोन झाला अँगल एच आणि सी चा संगत कोन झाला अँगल जी.
हे याचे संगत कोन झाले. आपल्याला संगत कोन ओळखायला सोपं आहे. चार कोन तयार झाले. या आकृतीही चार कोन तयार झाले आहेत. याचा संगत कोन त्याच्या लगतचा कोन, याचा संगत कोन त्याच्या लगतचा कोन, अशा प्रकारचे संगत कोन असतात. आंतरकोन म्हणजे छेदिकांमुळे जो कोन जे कोन आत तयार झालेले असतात त्यांना आंतरकोन म्हणतात. आता ए डी एफ जी हे बाह्य कोन झाले, हे छेदिकाच्या बाहेर येतात आणि हे जे कोन आहेत ते आकृतीत आत आहेत म्हणून यांना आंतरकोन म्हटलं जातं. जसं की तुम्ही बघू शकता, आपला आंतरकोन येणार आहेत angle B, angle E, angle C आणि अँगल एच, हे आपले आंतरकोन झाले.